वातावरण आहे आपल्याला.
प्रचार जोरात आहे आणि अतिशय चांगलं वातावरण जिथं जिथं जातोय मी तिथे तिथे अनुभवायला मिळत आहे. लोक कामाची पोचपावती आमच्या नक्की या निवडणुकीमध्ये देतील आणि मला वाटतं की महायुती जवळपास 70 टक्क्यांपेक्षा जास्ती जागांवर जिंकेल. कारण काही ठिकाणी महायुती एकत्र आहे, काही ठिकाणी स्थानिक पातळीवर वेगळी वेगळी समीकरणं आहेत, परंतु जिथं युती आहे, महायुती आहे तिथं तर जिंकणारच आणि जिथं मैत्रीपूर्ण लढत आहे त्या ठिकाणी देखील महायुतीचेच उमेदवार विजयी होतील. त्यामुळे महायुतीसाठी पूर्णपणे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोषक आहे.
तुमची नाराजी केली?
असं काय नाराजी?
नाराजी सामंतांसंदर्भात
काल डहाणूच्या प्रचारादरम्यान तुम्ही अहंकाराची भाषा.
अरे बाबा, ते तुम्ही पत्रकार जे आहे ना, तुम्ही असे पतंग उडवता की मी तर अहंकाराची भाषा कोणासाठी बोलत होतो आज कालच नाही बोललो मी. मी मुख्यमंत्री झाल्यापासून जे माझ्या विरोधामध्ये नेहमी आरोप प्रत्यारोप करत असतात, सर्वसामान्य माणूस, शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला ज्यांना पसंतच नाही, त्यांना अजून पण हजम होतच नाही, त्यांना म्हणजे पोटदुखी अजूनही ती जळजळ मळमळ निघते, त्यांच्याबद्दल मी बोललो. आणि अहंकार किती असावा, गर्व किती असावा, द्वेष किती असावा आणि घमंड किती असावी या बाबतीमध्ये मी बोललो.
साहेब,
त्यामुळे युती म्हणून आम्ही लढतोय.
Kolhapur मध्ये आपण आला, Kolhapuraतील आढावा नेमका काय घेतलेला आहे का? कारण कागल असेल किंवा मुरगुड असेल,
Kolhapurमध्ये देखील जिंकणार आणि इथं पण महायुतीचाच बोलबाला राहणार.
कागलची चर्चा.
मुंबई बीएमसी मध्ये अबकी बार 100 पार असा जो नारा आहे, यामध्ये आपल्या सीट संदर्भात काय?
मुंबई महापालिकेची निवडणूक अद्याप जाहीर झाली नाही. आता आपण नगरपालिका करतोय, त्यानंतर पुढचा टप्पा आणखी येईल. त्यामुळे ते निवडणुकांचं वातावरण झालं की त्याच्यावर बोलू नक्की.
अजितदादा म्हणतात.
चला, धन्यवाद. चला साहेब.
Thank you.